सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला.
टाळी वाजवा. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, किती आनंद आनंद झाला,
आजी आनंद आनंद झाला. आजी सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला.
रास खेळू चला रंग उधळू चला, रास खेळू चला रंग उधळू चला, आला आला गो कान्हा, आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला.
अष्टमीच्या राती यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण थरथरले.
गोपी आल्या नटून कान्हा दिसतो उठून, गोपी आल्या नटून, नव्या नवतीचा शृंगार झाला, आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला.
मुरली अशी साजरी ओठावरी बासरी, फुलले सुरा संगती. कुणी म्हणा गोविंद कुणी म्हणा गोपाळ, कानाला नावे किती. रोज थोड्या करून गोप बाळे जमून,
रोज थोड्या करून रोज बाळे जमून, सांज सकाळी गोपाळ झाला. आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला. हो किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला.
खेळाचा रंग लाग खेळणारा दंगला, खेळाचा रंग लाग खेळाचा दंगला,
खेळाचा दंगला ग खेळाचा दंगला.
टिपरी वाजे टिपरी पडे लपून छपून गिरधारी, मारतो ग पिचकारी रंगाची पडते सडे. लपून छपून गिरधारी मारतो पिचकारी, रंगाची पडते सडे. खेळ धरती निशा धुंद झाली निशा, खेळ धरती निशा
धुंद झाली निशा, रास रंगाच्या दारात आला. आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला,
आज आनंद आनंद झाला,
आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला.
बोलो गोपाल कृष्ण भगवान की.
अशा प्रकारे कृष्ण भगवंताचं स्वरूप कसं होतं, कान्हा कसा होता, सुंदर आपण झाकी बनवलेली आहे. असा होता, दिसला का सर्वांना? असा.
कसं बसलं बघायले.
हा.
हो बाबा, हे बळी राजा, ते कृष्ण हे बळी.
हा. आजची कथा आपल्याला आता इथेच या ठिकाणी पूर्णविराम द्यायचा आहे. खरं तर आज ज्यांना हा मुलगा झालेला हा कृष्ण स्वरूप आहे, या मुलाला आशीर्वाद देण्याकरता, या मुलाचं आयु भवितव्य जे आहे ते चांगलं जाण्याकरता अगदी मनातून सगळ्यांनी आपल्याला आशीर्वाद द्यायचा आहे. हा हा घर मालकाचा आहे, घर मालकाचाच आहे.
माझाच आहे.
हा, आणि मग याची जी माता आहे, याची जी आई आहे, तिला त्या ठिकाणी कॉंग्रॅच्युलेशन देण्याकरता जशा गवळणी आल्या होत्या, तसं आता तुम्ही सगळ्यांनी जेवढ्या गवळणी आहेत, जेवढ्यांनी पिवळ्या साड्या घालून असतील, कोणी न घालून आल्या असतील म्हणा, सगळ्या गवळणी आहात तुम्ही असं म्हणून सगळ्यांनी थोडे थोडे हात वर करा, फक्त गवळणी नाहीच, गवळ्यांनी पुन्हा. आणि माझ्या मागे सगळ्यांनी म्हणायचंय बरं का, माता माऊल्याने सगळ्या जोरात म्हणायचं सगळ्यांना, यशोदा बधाई हो, बधाई हो, बधाई हो. भूक लागली काय की तुम्हाला? आपला आवाज लातूरच्या एवढा परिसरात गाजला पाहिजे. जरा माता माऊल्या बहुसंख्याने आहात, सगळ्या गल्लीला गोळदा जरा एकदा, पुन्हा एकदा मोठ्याने, यशोदा बधाई हो, बधाई हो, बधाई हो. हा, आता जेवढे गवळी आहेत, गवळ्याची संख्या फारच कमी आहे, पण गवळ्यांनी आशीर्वाद द्यायचा आहे. नंद बाबाला यांचे जे वडील आहेत त्यांना आशीर्वाद आपण द्यायचा आहे याच्याकरता. म्हणून नंद बाबा बधाई हो, बधाई हो, बधाई हो.
नंद बाबा बधाई हो, बधाई हो, बधाई हो.
सगळ्यांनी अशी बधाई दिली, त्या पद्धतीनेच मला सगळीकडे वातावरण अगदी आनंदी वातावरण होतं.
हे बसला बसला शांत.
सुंदर पद्धतीची आजची ही कथा या ठिकाणी आपल्याला पूर्णविराम द्यायचा आहे. उर्वरित राहिलेलं बालचरित्र, भगवंताचं सगळं चरित्र उद्यापासून आपल्याला सर्वांनी पाहायचं आहे.